जय श्रीराम मित्रांनो, आपण पाहत आहात चॅनल सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे आणि आपण आलेलो आहोत श्रीराम मंदिर प्रांगण श्री क्षेत्र तांभेरे येथे. मित्रांनो, उद्या मकर संक्रांती. पूर्वीच्या काळी मकर संक्रांत सांगण्यासाठी प्रत्यक्ष प्रत्येकाच्या घरोघर गावातील गुरुवर्य हे मकर संक्रांत कशी आहे, कोणत्या वाहनावर बसलेले आहे, कोणतं वस्त्र परिधान केलेलं आहे हे सांगण्यासाठी घरोघर. पूर्वीच्या काळी आपल्या घरी जी मकर संक्रांत सांगण्यासाठी गुरु यायचे, तर तुम्हा तुमच्याकडून अशी अपेक्षा आहे, आपण जी पद्धत होती ती कशी होती? बोला.
पूर्वी घरी गुरु हे घरी येऊन सांगत होते, त्यांना धनधान्य देत होतो आपण.
हां, हम्म.
हे संक्रांत कशावर हे घरोघरी येऊन सांगत होते, पण आता ते काल राहिलेलं नाही.
हां हां. आता मोबाईलमुळे सगळं परिस्थिती बदललेली आहे. आपलं का आपण आपलं म्हणणं काय आहे ते सांगा तुम्ही.
आपलं काही तेच आता गुरुपौर्णिमा म्हणजे दरवर्षी अ, स- मकर संक्रांत सांगायला यायचे.
हां, तुम्ही त्यावेळेस लहान होते त्यावेळेस.
त्याच्यानंतर हो, लहान होते. एकादशी सांगायचे, अमावस्या कधी आहे, पौर्णिमा कधी आहे, ते सांगायला यायचे.
हां हां हां.
त्याच्या मोबदल्यात आपलं अ, धान्य किंवा ग गहू, तांदूळ काय असेल ते सर्व देत होते.
आपण सर्वांकडून जाणून घेणार आहोत. काय म्हणता बाबा,
आमच्याकडे पूर्वी गुरु यायचे,
कोणते कोणते गुरु आहे त्यांचं नाव जरा सांगता येईल का?
राम काका, बबू का हे वसंत का नारू काका, हे ब्राह्मण नेहमी यायचे आणि मकर संक्रांतीचे आम्हाला सगळा अनुभव सांगायचे.
वसंत गुरु. हां.
आता तो काळ राहिला नाही.
मित्रांनो, जसा जसा काळ बदल बदललेला आहे, नवीन काळानुसार आपण आता बदलायला पाहिजे. त्यासाठी आपण ह्या ही मुलाखत घेत आहोत. आदरणीय गंगासाहेब काय म्हणतात ते ऐका.
तसं पाहिलं तर हा संक्रांत हा सण आपल्या काल खंडसुद्धा एक चांगला दाखवतो. आजपासून उत्तरायण चालू होतं आहे आणि याच्यातून एक स्नेह जपला जातो, जे वर्षभर कामाचे कोणी कोणाला भेटू शकत नाही. या निमित्ताने आज एकमेकांच्या गाठीभेटी घेतात व तीळ देऊन एकमेकाचा गोडवा नि मनात गोडवा निर्माण करतात. आणि तिळाचं एक दुसरं वैशिष्ट्य असं आहे की थंडी पडली असते आणि तिळामुळं शरीरात काहीतरी एक स्निग्ध पदार्थाची स्निग्धांश येऊन शरीराला एक उष्णता मिळते.
धन्यवाद. मित्रांनो, पूर्वीच्या काळी जसे गुरु आपल्या घरी येऊन मकर संक्रांत सांगायचे, आपण आज सर्वजण या मंडळींच्या बरोबर आपण किरण गुरु यांच्या निवासस्थानी जाणार आहोत. श्रीराम मंदिराच्या प्रांगणाच्या लगत असलेलं त्यांचं हे निवासस्थान आणि आपण सर्वजण लगेचच आता त्यांच्या घरी जात आहोत. संक्रांत आणि संक्रांतीविषयी माहिती घेण्यासाठी हे किरण गुरुकडे जाताना आपल्याला दिसत आहे. चला, नवीन वर्षातील या नवीन सणासाठी आपण किरण गुरूंकडे आलेलो आहोत. ही सर्व मंडळी किरण गुरूंकडे अशी अपेक्षा घेऊन आलेली आहेत की जी पूर्वी जे संक्रांती घरी सांगायला सांगायला गुरु येत होते, आता आम्ही तुमच्याकडे आलेलो आहोत. आम्हाला संक्रांतीविषयी माहिती तुम्ही सांगावी अशी अपेक्षा सर्व मंडळींच्या मार्फत केली जाणार आहे.
धन्यवाद. मी सुनान्ना गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे. आपण पाहतात चॅनल सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे. असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराला घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गाव पण टिकवणारे माणसं. आपण आलेलो आहोत आदरणीय वेदशास्त्र संपन्न किरण गुरु महाराज ठोंबरे यांच्या निवासस्थानी संक्रांतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी. जय श्रीराम गुरु.
रामकृष्ण हरी. संक्रांतीचा पुण्यकाल सोमवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सूर्योदयापासून तर सूर्यास्तापर्यंत आहे. या दिवसाचे कर्तव्य तिलमिश्रित उदकाने स्नान, तिळाचे उटणे अंगास लावणे, तिल होम, तिल तर्पण, तिल भक्षण व तिलदान असा सहा प्रकारे तिळाचा उपयोग केला असता सर्व पापांचा नाश होतो. शके एकोणावीसशे पंचेचाळीस पौष वद्य तृतीया रविवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी उत्तररात्री सव्वीस वाजून त्रेचाळीस मिनिटं म्हणजे रात्री दोन वाजून त्रेचाळीस मिनिटं सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. विष्टीकरणावर संक्रांत होत असल्याने उक्त असलेले वाहनादी प्रकार याप्रमाणे: वाहन घोडा असून उपवाहन सिंह आहे. काळे वस्त्र परिधान केलेले आहे. हातात भाला घेतलेला असून हळदीचा टिळा लावलेला आहे. वयाने वृद्ध असून बसलेली आहे. वासाकरता दुर्वा घेतलेला असून चित्रान्न भक्ष भक्षण करीत आहे. ब्राह्मण जाती असून भूषणार्थ सोने धारण केलेले आहे. वर्णाव घोरा व नक्षत्र नाव महोदरी असून समुदाय मुहूर्त पंधरा आहे. उत्तरेकडून दक्षिणेत जात आहे व निवृत्त दिशेस पाहत आहे. संक्रांतीच्या पर्वकाळात दात घासणे, कठोर बोलणे, वृक्षगवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे इत्यादी कामे सेवन करू नयेत. दरवर्षी मकर संक्रांती संदर्भात <clears throat> ही संक्रांत अशुभ आहे अशा वेगवेगळ्या प्रकारच्या अफवा पसरवल्या जातात व लोकांना घाबरवण्याचा प्रयत्न केला जातो. अशा गोष्टींना कोणताही शास्त्रीय आधार नसतो, त्यामुळे त्या अफवांवर लोकांनी कोणताही विश्वास ठेवू नये. एक आपली वैदिक सनातन हिंदू धर्म परंपरा, प्रत्येक सण हा आनंद देण्याकरता येत असतो, आनंद जोपासण्याकरता असतो. याचे कुठलेही दुष्परिणाम माणसावर होत नसतात. म्हणून आनंदाने प्रत्येकाने मकर संक्रांत ही साजरी करावी. रामकृष्ण हरी.
धन्यवाद गुरु. मित्रांनो, आपल्याला गुरूंनी सांगितलेलं आहे की मकर संक्रांती कुठून कोणत्या दिशेला चालली आहे, कोणतं वस्त्र परिधान केलेलं आहे, कोणती गोष्ट शुभ आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. मी सुनान्ना गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे आणि या सुंदर माझं गावातील सुंदर माणसांच्या समवेत आपण आलेलो आहोत आदरणीय वेदशास्त्र संपन्न किरण गुरु ठोंबरे यांच्या निवासस्थानी. धन्यवाद.